अहो लय भारी, लय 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 भारी.
आहात मग आम्ही आहोत, म्हणून स्वतःसाठी टाळ्या वाजवा. यस, रेडी माऊली, दोन्ही हात वरती स्वतःसाठी. रेडी दिले. बाई पण भारी देवा,
बाई पण भारी
वहिनी 5 मिनिटं स्वतःसाठी.
हरि ओम विठ्ठला विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, पंढरीच्या हरि ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम बोला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरि ओम विठ्ठला, विठ्ठल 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 विठ्ठल, बोला विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठला पांडुरंगा. विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. झाला गजर
झालो अधीर लागली नजर कळसाला, पंच प्राण हे जळले, आता पाहिन पांडुरंगाला. देवीला कळस डोहिला, तुळस धावितो चंद्रभागेसी, स्वामी परी दिसे
पंढरी. कसला भारी व्हिडिओ येतोय यार.
माऊली माझी मुख दर्शन व्हावे आता, तू सकल गणाचा दाता, देवी दया माऊली तुझ्या पायरी ठेवितो आता.
सगळे रेडी, सगळे हात वरती.
हे माऊली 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 माऊली, रूप तुझे. हे माऊली विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. भगवान
आगरा. Music music.
जाओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, आओ ऐसा घागरा.
चाहे दिल्ली मुंबई चाहे मिलेगा घागरा. ओ अरे रे जाओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, नहीं मिलेगा
मेरे मेरे घाघरे पे
मोती चढ़े हैं मेरे घाघरे में, सोना चढ़ा है मेरे घाघरे में, रेशम लगे हैं मेरे घाघरे में, हीरे जड़े
बीकानेर, उदयपुर जाओ, जोधपुर, सोलापूर जाओ, गाँव ने दिया घाघरा. बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का, आवाज आवाज, कॉल उठाने का. ओ बुलाती है मगर, ओ बुलाती है मगर जाने का नहीं. उधर उधर. हाँ, ओ यारों से यार मिलते हैं, यार का तोहफा खुलते हैं, तोहफा भूख लगाए तो मन में गुल खिलते हैं. भाई लोग आगे चलो करेंगे पार्टी, बीवी को डरने का नहीं. ओ बुलाती है मगर जाने का. जब काढायची बाहेर तिला चमचमती धार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार. जब काढायची बाहेर तिला चमचमती धार, जब काढायची बाहेर तिला चमचमती धार. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. कशी घुसती आरपार शिवरायाची तलवार, शिवरायाची तलवार. माऊली, तुम्ही मला तुमचा दीर समजा, भाऊ समजा, घरात ऐका हे. अरे साडी घाल, लग्न महिला घाल. ऐका, चंद्रा आंघोळीला गेली आहे. हा ऐका ना, आज जे जगलात ते लक्षात ठेवा. बक्षिसापेक्षा चेहऱ्यावरचा आनंद महत्वाचा होता, जो तुम्हाला मी विनामूल्य दिलाय. त्यामुळे असेच आनंदात राहत, सुखात राहत. सगळ्यांना विनंती, बसून घ्या. जगलं कसं वाटतंय जगून आज स्वतःसाठी? थांबा ना हो. हा माईक
सर, फ्रीली जगायला मिळालं, फ्रीली जगायला मिळालं, फ्रीली जगायला मिळालं.
माईक जवळ पकडा ना.
Thank you तात्यांना. हा कार्यक्रम
असं कधी आनंद घेतला का? असं कधी आनंद घ्यायला भेटला का?
नाही नाही घ्यायला भेटत नाही.
येस, तात्यांमुळे ही संधी झाली, तर तात्यांच्या पाठीशी उभं राहा.
या कार्यक्रम तात्यामुळं हा कार्यक्रम झाला.
हा
अभिनंदन तुमचं तात्यांना.
येस, तात्यांचं अभिनंदन करा. माझं काय नाही. येस, मनापासून धन्यवाद. हसत राहा, आयुष्य छोटं आहे. ए यार जागरी हे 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 चम चम करता हे ये नसीला बदन ओ
करना चाहे हर कोई मुझसे मिलन हो
मध भरे ये
होठ रसीले पीने वाले पी कर जी ले,
कहते हैं ये आंखें शराबी,
कर ले अपनी रात गुलाबी, बेताबी है मन में है मीठी उमंग हो।
बेताबी है धन्यवाद. काय थांब की, वहिनीने भारी केलं. हा हो, ह्यानेच भारी केलं का? पटलं का? देऊन टाका पैठणी त्यांना. फोटो काढायला कोण आले सगळेच या. तात्यांना सुद्धा घ्या ना फोटो मध्ये. मुळीच नव्हते रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा
माझ्या मना,
मना
तुझ्यासाठी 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 बाई बाई तुझ्यासाठी आले वनात रे
रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला सुखी संसार.
तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात,
तुझ्यासाठी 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 आले वना, रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी
वनात तुझ्यासाठी आले,
तुझ्यासाठी केली मी एकादशी, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी धरली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास.
ए मुरली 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 वाजवी, मुरली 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 मुरली
मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी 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 आले वना, हे कान्हा रे, तुझ्यासाठी आले
आले.
वना.
पटलं तरच टाळ्या वाजवा. सगळ्यात भारी डान्स याने केलाय. अजून ह्या चकमक ह्याने केलाय का भारी डान्स? टाळ्या वाजवून सांगा म्हणजे मला कळेल. दोन झाले. अजून ह्या
टाळ्या वाजवून मतदान केल्यासारखं तुम्ही टाळ्या वाजवा.
ह्या का तुमच्या गल्लीत राहिलाय का? लयच कडवडायला लागला हो. बरं, ह्यांनी ह्यांचं तर डिपॉझिटच जप्त झालंय. ह्या तिघी.
कार्यक्रम खरं तर खूप छान आहे. आधी आता 10 वर्षाच्या मागे जर बघितलं तर महिलांच्यासाठी असा कोणताच कार्यक्रम नव्हता. जे जे असायचं ते फक्त डीजे असायचे शिवजयंतीला आपण बघतोय. पण ह्या वेळेला जास्तीत जास्त तात्यासारखी माणसं ज्या महिलांना किती छान संधी देत आहेत, त्यांच्या मनातल्या कलागुणांना वाव मिळत आहे. खूप छान, खूप शुभेच्छा आमच्याकडून. असेच कार्यक्रम घेत चला. आता आम्ही तर नेहमी तात्यांच्या पाठीशी आहोतच. हा. <laughs> खूपच छान झालं असतं. परगावच्यांना संधी मिळाली असती तर खूपच छान झालं.
ह्याने का भाकरवाड माय करायचं का? हा, बरं, कसं वाटलं दातांना काय सांगाल? हा.
तात्यांना मी हे सांगेन की दरवर्षी असेच कार्यक्रम महिलांसाठी करत जावा. आम्हाला पण, आम्ही पण ह्या त्यांच्याच भगिनी आहोत.
यस, मी बोलवतो. यस यस यस, घेतला फोटो यांचा, प्लीज घ्या.